एकेकाळी एका लहानशा जंगलात एक धाडसी ससा आणि एक हुशार हत्ती राहत होते. सशाचे नाव चिंटू आणि हत्तीचे नाव गोपाळ होते. चिंटू नेहमीच नवीन खेळ आणि साहसांच्या शोधात असायचा, तर गोपाळ शांत आणि विचारशील होता. एके दिवशी जंगलात खूप मोठे वादळ आले. झाडे थरथरू लागली, ढग जमा झाले आणि पाऊस पडू लागला. चिंटू घाबरला आणि पळताना तो एका खोल खड्ड्यात पडला. तो खूप घाबरला आणि मदतीसाठी ओरडू लागला. जवळच असलेल्या गोपाळला लगेच चिंटूचा आवाज ऐकू आला आणि तो त्याच्या मदतीला धावला. गोपाळने त्याच्या लांब सोंडेने खड्ड्याची धार खोदायला सुरुवात केली आणि हळूहळू चिंटूला बाहेर काढले. चिंटूने घाबरून विचारले, गोपाल भाई, तुम्ही मला कसे वाचवले? मी खूप लहान आहे, तुम्ही माझ्याइतके धाडसी का नाही? गोपाळ हसला आणि म्हणाला, धैर्य म्हणजे फक्त धावणे आणि उड्या मारणे नाही. कधीकधी शहाणपणाने वागणे देखील खूप महत्त्वाचे असते. मला माहीत होते की तुम्ही लवकर खड्ड्यातून बाहेर पडू शकणार नाही, म्हणून मी शांतपणे मदत केली. चिंटू हसला आणि म्हणाला, आता मला समजले. धैर्य आणि शहाणपण दोन्ही आवश्यक आहेत. दोन्ही मित्र आनंदाने जंगलात परतले आणि त्या दिवसापासून ते नेहमीच एकमेकांकडून काहीतरी नवीन शिकत राहिले. धडा: धैर्य आणि शहाणपणाचे मिश्रण आपल्याला प्रत्येक अडचणीतून बाहेर काढू शकते.